महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या डी.बी. पथकाची मोठी कामगिरी, 4 तासात दोन दरोडेखोर गजाआड. शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या डी.बी. पथकाने धाडस आणि शिताफी दाखवत अवघ्या 4 तासात दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्या आहेत. या कारवाईत तब्बल 6,30,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. फिर्यादी जहांगीर खान दिलदार खान, वय वर्ष 35, व्यवसाय चालक, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 7 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30च्या सुमारास ते आपल्या मालकासह शिरपूर येथे आले होते. खंडेराव मंदिराजवळ वनविभागाच्या कार्यालयात पास घेण्यासाठी त्यांचे मालक गेले असता फिर्यादी कारजवळ थांबले होते. त्यावेळी तिघा अनोळखी इसमांनी चाकूचा धाक दाखवून 20,000 रुपये रोख, मोबाईल फोन, कारची चावी हिसकावली. आरोपींनी फिर्यादीला मारहाण करून त्याच्याकडील पांढरी आर्टिगा कार MH 04 FZ 7737 घेऊन पसार झाले. या घटनेनंतर फिर्यादीने तात्काळ शिरपूर शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी गुन्हा दाखल करून डी.बी. पथकाच्या मदतीने चार स्वतंत्र शोधपथके रवाना केली. शिंदखेडा, नरडाणा, शहादा, शिरपूर परिसरात चौकशी सुरू करण्यात आली. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक दीपक कुशारे यांना गुप्त माहिती मिळाली की चोरीस गेलेली आर्टिगा कार रामसिंगनगर येथे RC Patel शाळेजवळ उभी आहे. त्यावरून पोलीस निरीक्षक परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने छापा टाकला असता दोन संशयित आरोपी कारजवळ मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांची नावे राकेश रावण कोळी, वय वर्ष 29 आणि विजय सुरेश निकुंबे, वय वर्ष 30, दोघे राहणार गुजर खरवे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे अशी आहेत. त्यांच्याकडून 6 लाख रुपये किमतीची पांढरी आर्टिगा कार, 10,000 रुपयांचा पोको मोबाईल, 20,000 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण 6,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलेलं असून पुढील तपास उपनिरीक्षक दीपक कुशारे हे करत आहेत. आरोपी विजय निकुंबे याच्यावर यापूर्वी शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून त्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीची तपासणी सुरू आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, पोलीस उपनिरीक्षक दीपक कुशारे, सुरेश बाविस्कर तसेच डी.बी. पथकातील पोलीस कर्मचारी राजेंद्र रोकडे, रवींद्र आखडमल, अनिल सोनार, योगेश दाभाडे, विनोद आखडमल, गोविंद कोळी, भट साळुंके, आरिफ तडवी, मनोज महाजन, सोमा ठाकरे, मनोज दाभाडे, प्रशांत पवार, सचिन वाघ यांनी केली आहे. शिरपूर शहर पोलिसांच्या या जलद आणि अचूक कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक होते आहे.
दिनांक 7/11/25 रोजी सकाळी 11:30 वाजता सुमारास फिर्यादी जहांगीर खान दिलावर खान, राहणार देवचीमाळा, अख्तरबाद, मालेगाव हे शिरपूर शहरामध्ये चोपडा रोडवर झालेल्या वृक्षतोडीच्या संदर्भाने वन विभागाकडे पास घेण्यासाठी शिरपूर शहरात आलेले होते. शिरपूर शहरात वन विभागाच्या कार्यालयात हजर असताना तीन इसमांनी त्या ठिकाणी जाऊन जबरदस्तीने त्यांच्या खिशातील वरच्या खिशातून 20,000 रुपये व पॅन्टच्या खिशात असलेला मोबाईल आणि त्यांच्या इर्टिका कारची चावी जबरदस्तीने घेतली आणि तिथून पोबारा केला. त्यानंतर सदर इसमाने फिर्यादीचा भाऊ इब्राहिम पठाण याच्या मोबाईलवर फोन करून तुला जर गाडी पाहिजे असेल तर 50,000 रुपये दे असे म्हणून गाडी घेऊन पसार झाले. फिर्यादीने पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे तक्रार दिल्यानंतर पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी यांनी गुन्ह्याच्या अनुषंगाने डीबी पथकाचे चार वेगवेगळी पथके तयार केली. शिंदखेडा, नरडाणा, शहादा व शिरपूर या शहरामध्ये शोधार्थ चार पथके पाठवण्यात आली होती. डीबी पथकाने 4 तास शितापीने यांचा पाठलाग करून तसेच CCTV footage आणि मोबाईलचे लोकेशन घेऊन तीनपैकी दोन इसमांना शितापीने ताब्यात घेतले. तसेच त्यांच्याकडून मारुती इर्टिगा कारसुद्धा ताब्यात घेतली. त्यांना ताब्यात घेतले असता त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नाव राकेश रावण कोळी तसेच विजय सुरेश निकुंबे, दोन्ही राहणार गुजर खुर्दे असे असल्याचे त्यांनी सांगितले. तिसरा आरोपी पळून गेलेला आहे, त्याचा शोध आम्ही घेत आहोत. सदर आरोपितांकडून एक इर्टिका कार, एक पोको कंपनीचा मोबाईल, 20,000 रुपये रक्कम रोख असा एकूण 6,30,000 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला असून सदर आरोपीपैकी आरोपी क्रमांक 2 विजय सुरेश निकुंबे याच्याविरुद्ध 2 गुन्हे पोस्टीला दाखल असून हा सराईत गुन्हेगार आहे आणि त्याच्याकडून आणखी गुन्हे उघड येण्याची शक्यता आहे. त्याला न्यायालयात हजर करण्यात आलेले असून त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या नियंत्रणाखाली डीबी पथक पुढील तपास करीत आहे.